हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Dear Life या यूट्यूब चॅनलवरती. बाहेर मस्त असं पाऊस सुरू आहे आणि भावाला लागलेली आहे आवड कांदेपोहे खायची. तर चला म्हटलं भावाची ही इच्छा आपण आपण पूर्ण करून घेऊया. त्यामुळे मी तयारीला लागली. सगळं माझं कापून झालेलं आहे, टमाटर, कांदे, मिरची सगळं कापून झालेलं आहे, सगळं रेडी पण आहे. इथे आपलं तेल पण कढलेलं आहे. मस्त असे आपण आता कांदेपोहे खाणार आहोत. तर त्यासाठी मी आपल्या कामाला लागली. तर म्हटलं चला तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करत आपण आपल्या सामग्री बनवावी. थोडं मीठ वगैरे टाकून घेतलं, सर्व टमाटर टाकून घेतले, काही मसाले होते ते टाकून घेतले आणि जे पोहे धुवून घेतलेले होते ते पण मी ते टाकून घेतलेले आहे. थोड्याच वेळात आपला इथं पोह्या पण रेडी झालेला आहे मस्त असा. ओके, दिसायला थोडंसं स्वाद आहे की नाही असं वाटतं, पण जेव्हा मी खाल्लं, भावानं पण खाल्लं तर खायला मस्त होतं, टेस्ट एकदम मस्त. त्यानंतर भावाने पण मग चाय बिस्किट बनवून घेतलं. म्हटलं चला ठीक आहे. त्यानंतर वेळ आली होती भांडे घासायची. इथं पाणी जाम झालं होतं, जातच नव्हतं, पासच नव्हतं. म्हटलं असेल काही अटकलं तर चल बा काडीच्या सहाय्याने साफ करून घ्यावं, कारण माझे पूर्ण भांडे तसंच पडलेले होते. पण पाणी काही जायना. चल म्हटलं धुवून घ्यावं आपले भांडे. मी भांडे आपले मग त्यानंतर धुवून टाकले आणि त्यानंतर जर बघाल तर एवढं पाणी साचलं, पाणी एक पण पास नव्हतं होत. आता काय करावं काही कळेनासं झालं आहे. तर बघू याच्यावर आता काय उपाय होते का. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.